किंवा मग सख्य भक्ती असो, दास्य भक्ती असो, भक्तीचे 9 प्रकार आहेत, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि 10वा प्रकार जर आपण आपल्या मनानं जर टाकायचा असेल तर तळमळ भक्ती. भक्तीमध्ये तळमळ पाहिजे. आता तुम्हाला जशी तळमळ लागली प्रवचन ऐकायला याची, तशी भक्तीमध्ये तळमळ पाहिजे, प्रेम पाहिजे, सख्यत्व पाहिजे. म्हणजे भगवंतासोबत भगवंताला आपलं मित्र मानायचं आणि सुख दुःख सगळं काही देवाला सांगायचं, दत्त महाराजांना सांगायचं. ती सख्य भक्ती झाली. दास्य भक्ती आहे. दास्य भक्ती म्हणजे भगवंताचं दास्यत्व करायचं. जसं उदाहरण हे मठ आहे, झाडून काढायचं, पुसायचं, व्यवस्थित आपल्या घरासारखं ठेवायचं, हितापाळण हे करायचं, देवाचं नाम घेत घेत. आणि अर्चन भक्ती म्हणजे आपल्या आचरणात आणायची कृती भक्ती म्हणू शकतो. म्हणजे फुलं वाहणे, हार करणे, देवाची पूजा करणे, अभिषेक करणे, देवाला आंघोळ घालणे आणि आपल्या आचरणामध्ये या सगळ्या गोष्टी उतरवणे म्हणजे ती अर्चन भक्ती. असे भक्तीचे 9 प्रकार आहेत, त्याला नवविधा भक्ती म्हणतो आपण, सगळ्यांनाच माहीत आहेत. म्हणून महाराज म्हणतात, प्रपंच करूनही परमार्थ साधता येईल, पण परमार्थ साधण्यासाठी भक्ती कशी करावी लागती. वत्स जैसे धेनुसी पाडसारणीसी, तैसा करी ध्यास निजनामाचा. बघा आता वत्स म्हणजे वासरू, धेनू म्हणजे गाय. जसं 9-10 दिवसापर्यंत वासरू चाऱ्याला लागत नाही तोपर्यंत ती गोठ्यामध्ये गाय त्या वासराला सोडून चरायला जाती, मालक तिला चरायला नेते. एखादा सुज्ञानी मालक जर असेल तर म्हणतो की वासरू चाऱ्याला.